सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे महादेव कोगनुरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनुरे यांच्या वाढदिवसानिमित्त यलगुलवार प्रशालेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाखो रुपये खर्च करून वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो, पण लक्ष्मीकांत कोगनुरे या तरुणाने आपला वाढदिवस दिव्यांग मुलांबरोबर साजरा केला. लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी समाजाला आणि आजच्या तरुण पिढीला आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याची प्रचिती करून दिली. एकीकडे आजचा युवक आपल्या वाढदिवसानिमित्त विनाकारण फटाके, बँड, केक याच्यामध्ये लाखो रुपयांची उधळण करून वाढदिवस साजरा करतो, पण लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी असे न करता अनाथ व मतिमंद मुलांसोबत वाढदिवस साजरा केला. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन देऊन लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी सर्वांचे आभार मानून आशीर्वाद घेतला. याप्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. बऱ्याचदा दिव्यांग विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं, परंतु तीही मुलेच आहेत, त्यांच्या मनाला आनंद मिळावा यासाठी लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी जपलेल्या जाणीवेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.